सुस्वागतम सुस्वागतम. विघ्नहर्त्या गणरायाला वंदन करून महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आमची माभळेगावची ग्रामदेवता आणि श्री सत्यनारायणाच्या चरणी नतमस्तक होऊन येथे उपस्थित असलेले सर्व रसिक प्रेक्षक आणि मान्यवरांचे आमच्या नमन मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत. आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक माभळे घडशेवाडी ग्रामस्थ मंडळ या मंडळाने मंदिराचा वर्धापन दिन आणि श्री सत्यनारायणाच्या महापूजेनिमित्त तुम्हा सर्वांच्या मनोरंजनासाठी आज या ठिकाणी आम्हाला निमंत्रित करून आमची कला सादर करण्याची संधी दिली, त्याबद्दल श्री वरदान वाघजाई नाट्य नमन मंडळ माभळे जाधववाडी फौजदार जवाठ आपले शतशः ऋणी आहे. तसेच ज्यांच्यामुळे आज या ठिकाणी आम्हाला कार्यक्रम करण्याची संधी मिळाली ते मंदार परशुराम माने यांचेही मी आमच्या नमन मंडळाच्या वतीने आभार मानतो. तुमच्या सर्वांच्या ज्या काही मनोकामना आहेत त्या सर्व पूर्ण होत ही आई ग्रामदेवतेचरणी प्रार्थना. आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातील एक नामवंत शाहीर आणि कोकणचा बुलंद आवाज अशी ज्यांची ओळख आहे ते शाहीर सुशांत गराटे यांच्या सुमधुर आवाजात कार्यक्रमाची सुरुवात करीत आहोत. आपण सर्वांनी शांत चित्ताने कार्यक्रम पाहून आम्हा नमन मंडळाला सहकार्य करावे. धन्यवाद.
मृदुंगावरती मारून थाप, मृदुंगावरती मारून थाप, खेळ गडी हा रंगला कोकणाच्या या लाल मातीला रंग चढला, कोकणाच्या या लाल मातीला रंग चढला. मृदुंगावरती मारून थाप, मृदुंगावरती मारून थाप, खेळ गडी हा रंगला कोकणाच्या या लाल मातीला रंग चढला, कोकणाच्या या लाल मातीला रंग चढला.
कोकणाच्या या लाल मातीला रंग चढला, कोकणाच्या या लाल मातीला रंग चढला.
पहिले नमन विश्वविधाता लाडक्या गणरायाला, रंग भरू दे साज चढू दे आलो तव पायाला,
आलो तव पायाला, आलो तव पायाला.
पहिले नमन विश्वविधाता लाडक्या गणरायाला, रंग भरू दे साज चढू दे आलो तव पायाला,
आलो तव पायाला, आलो तव पायाला.
दुसरे नमन धरतरे माते, दुसरे नमन धरतरे माते, भाग्य उजळले आजला कोकणाच्या या लाल मातीला
रंग चढला, कोकणाच्या या लाल मातीला रंग चढला.
तिसरे नमन ग्रामदेवते वरदान वाघजाईला, चौथे नमन वाडवडिलांनी केले साज
केले साज
भाग्यवान मी जन्मलो या कोकणात आनंद मनाला. भाग्यवान मी जन्मलो या कोकणात आनंद मनाला. सातवे नमन करतो सप्त ऋषीला, आठवे नमन श्री कृष्ण देवाला. भाग्यवान मी जन्मलो या कोकणात आनंद मनाला. भाग्यवान मी जन्मलो या कोकणात आनंद मनाला.
रंगला कोकणाच्या लाल मातीला साज चढला.
हॅलो, आता जे खेळाचे गीत झाले त्या गाण्यासाठी आलेले पारितोषिक श्री प्रशांत सोलकर, अजय गडशी, सिद्धी गडशी आणि निलेश गडशी. प्रशांत सोलकर, अजय गडशी, सिद्धी गडशी आणि निलेश गडशी यांच्याकडून 401 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच ईश्वरी अमोल गडशी, ईश्वरी अमोल गडशी यांच्याकडूनही या खेळाच्या गाण्यासाठी 101 रुपयाचे पारितोषिक आलेले आहे. मंडळाच्या वतीने मनस्वी आभार, धन्यवाद.